नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सर स्वागत करत आहे. आज चार मार्च दोन हजार पंचवीस आहे. आज आपण विशेषतः जे इथं आलेलो आहे, हा जो प्लॉट आहे, आता आपण बेणे कधी काढू शकतो? भरपूर शेतकऱ्यांचा प्रश्न होतो की बेणं काढायला आता चालतं का आणि बेणं काढताना काय काळजी घेतली पाहिजे आणि इथून पुढं पाणी किती दिवस दिलं गेलं पाहिजेत आणि पाणी देताना काय का- किती टाइम दिलं गेलं पाहिजे आणि ओल मेंटेन कशी ठेवलं गेलं पाहिजे, याबद्दल आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, भरपूरशा शेतकऱ्यांना आता बियाणं काढायचं आहे, तुम्ही बियाणं आता काढू शकता. अद्रकीचं बियाणं मागच्या वर्षी चार मार्च पाच मार्चपासून काढणं चालू झालं होतं, तर ते साधारणतः तुमचं पूर्ण मार्च तुम्ही कधीपर्यंत काढू शकता. काही काही शेतकऱ्यांनी दहा एप्रिलपर्यंतही काढलं होतं. भरपूरशा ठिकाणी पाणी कमी पडलेलं आहे. तुम्ही बियाणं काढताना बेणं काढून घ्यायचं आहे. आता जर कधी बेणं काढलं तर असं जर का तुम्ही बघितलं, सगळं जर कधी पाला बसलेला असला तर तुम्ही बेणं काढायला काहीच हरकत नाही. थोडाफार पाला बाकीही असला बसायचा तरीही प्रॉब्लेम नाही. आताच योग्य वेळ असतो हे बेणं काढायचा, कारण की त्याला जे डोळे आलेले असतात ते डोळे येत नाही आणि हे जे बेणं असतं हे क्वालिटीचं बेणं निघतं. जास्तीचे डोळे नको यायला पाहिजे होते, कारण की जास्त डोळे जर कधी आले तर तुमचे ते काढताना थोडेफार डॅमेज झाले की ते नुकसान होतं. आता जर कधी असलं तर सुप्तावस्थेमधली ही अद्रक असते. आता जर कधी तुम्ही बेणं काढून घेतलं तर ते तुम्ही स्टोअर करू शकता. आणि पाणी किती दिलं गेलं पाहिजे तिथून पुढे जर का तुम्हाला प्लॉट ठेवायचा तर आपण असं बघू शकता. आता आमची काळपुटी जमीन आहे आणि इथं आता ओलावा असा मेंटेन पाहिजे. ही जी ओल आहे आता ही अशी ओल मेंटेन पाहिजे. आणि पाणी जर कधी कमी असेल, हा जो पाला आहे तुम्ही असा आच्छादन याच्यावरती हे करू शकता. याचं आच्छादन केलं, डबल लॅटरल टाकलेलं आहे आणि इथून पुढं पाण्याची जास्त काळजी घेणं गरजेचे. भरपूरशा ठिकाणी शेतकऱ्यांना पाणी कमी झालेलं आहे. तुम्ही क्षेत्रावरती खंदून बघायला पाहिजेत की तुमचं प्रत्येक बेडला योग्य पाणी जात आहे का. जिथं तुम्हाला शंका वाटेल तिथं खणून बघा. जर कधी अद्रक सुकत असेल तर तुम्ही अद्रक देणं गरजेचे आहे, कारण की जास्त दिवस कधी तुम्ही कमी पाणी जर दिलं तर त्याचं तुमचं उत्पन्न घटतं आणि जास्त भावाच्या आशेमध्ये आपलं उत्पन्न जर कधी घेतलं तर इथून पुढं तोटा तुमचा जास्तीचा येतो. आणि ज्या शेतकऱ्यांना जर कधी खोडवा ठेवायचा असेल तर मग त्यांनी पाणी एक मेंटेन ठेवायचं आहे, ओल मेंटेन ठेवली गेली पाहिजे. खोडवा नियोजन कसं करायचं आहे त्याबद्दलही आपण व्हिडिओ बनवणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बेणं काढताना काय काळजी घेतली पाहिजेत, बेणं कुठल्या याच्यातलं घेतलं गेलं पाहिजेत आणि बेणं तुम्ही किती दिवस आणि कसं स्टोअर करू शकतात याबद्दलही आज आपण इथं चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बेणं घेताना तुम्ही स तर बघितलं पाहिजेत की तुमच्या प्लॉटला कुठेही इन्फेक्शन नाही पाहिजे. जर कधी तुमच्या प्लॉटला काही इन्फेक्शन असेल तर त्या भागामध्ये तुम्ही काहीच्या मार् या बांबूच्या वगैरे साह्यानं मार्क करून ठेवा. त्या बेडचे त्या आजूबाजूच्या एक दोन बेडचे बियाणं काढणं टाळून घ्यावं आणि जिथं तुमची लागण झालेली नाही अशा ठिकाणचं बियाणं तुम्हाला काढणं गरजेचं आहे. बियाणं काढताना लागणचा एक मोठा रोल असतो. त्यानंतर जे भरपूरशा ठिकाणी पेश विभाजन होऊन जे पिळे आलेले असतात ते पीळ आलेलं नसलं पाहिजे. तुमच्या प्लॉटला जर कधी पाच दहा टक्के पीळ असेल आणि ते तुम्ही कधी पुढच्या वर्षी लावला तर त्याचं प्रमाण वाढतं, तर तेही तुम्हाला स्किप करायचं आहे.
पिळाचा प्रॉब्लेम एवढा मोठा जास्त असतो की त्याचं उत्पन्न खूप कमी होऊन जातं. तर ते पीळ जे असतं ते पेशीविभाजनानं झालेलं असतं, काही चुकीचे मॉलिक्यूल दिलं गेल्यामुळं किंवा टेम्परेचर हिटिंगमुळं किंवा आणखी काही भरपूरसे शास्त्रीय कारणं आहे त्याच्यामागे. अशा दोन तीन कारणामुळे पेशीविभाजन झाले की त्याचे जे पीळ येतात ते पीळ एकदम जरगट असतात, ते निघत नाही कशानं आणि त्याचंही नुकसान तुमचं जास्तीचं होतं. आणि नंतरला बेणं काढलं तुम्ही, लगेच बेणं काढलं की ते बेणं जेवढं काढणं होईल तुमचं, समजा तीन ते चार पाच तासाच्या वरती ते उन्हामध्ये जास्त तपायला नको. काढल्यानंतर सावलीमध्ये किंवा तुम्हाला जिथं ठेवायचं तिथं स्टोअर करून शो ठेवू शकता तुम्ही. जर कधी तुम्हाला त्याचं बेणं जर कधी एकदाच नसेल तुम्हाला स्टोअर करायचं, तुम्हाला जिथं स्टोअर करायचं तिथं, तर तुम्ही ते बेणं काढून सावलीमध्ये त्याचा ढेर मारू शकता. त्यानंतर शॉर्टिंग करून तुम्ही त्या याच्यामध्ये ठेवू शकता. भरपूरशा शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की आम्ही बियाणं काढल्या काढल्या डायरेक्ट बुरशीनाशकमध्ये येऊन बुडून ठेवू शकतो का? तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुम्ही जैविक बुरशीनाशकमध्ये ते पूर्ण पाण्यामध्ये डब करून ठेवू शकता. आम्ही तशीच प्रॅक्टिस आमची दरवर्षी असते. भरपूरसे शेतकरी काय करतात की त्याला निसून काढता, एक वेळ ढेर मारतात आणि लगेच त्या जे प जैविक बुरशीनाशक आहे त्याच्यामध्ये डब करून ते बेणं स्टोअर करतात. कारण की शत्रुबुरश्या तिथं जास्त प्रमाणात येण्याचं कारण असतं. त्यामुळे तुम्ही जर कधी ते ठेवलं, कारण की पूर्ण क्षेत्रावरती जे इन्फेक्शन असतं, फंगल इन्फेक्शन जे असतं, बुरशीचे जे विविध प्रकारच्या बुरश्या असतात, फ्युजेरियम, पिथियम, आणखी कुठल्या ज्या शत्रुबुरश्या आहेत त्या सडीला कारणीभूत असतात किंवा तिथं त्या त्याचा जास्त प्रमाणात मल्टिप्लिकेशन न होण्यासाठी तुम्ही चांगलं जै जैविक बुरशीनाशक घेऊन ते बुडून ते तुम्ही स्टोअर करू शकता. स्टोअर करताना काळजी काय घ्यायची, तर स्टोअर करताना तुमच्या इथं व्यवस्थितशीर ज्याला वरून सावली पाहिजे. काही काही शेतकऱ्यांना मागच्या दोन वर्षापूर्वी झाडाखाली टाकलं, त्यांनाही खूप प्रॉब्लेम आले. झाडाखाली काय होतं, झाडाखाली सावली राहते, पण उष्ण झळाया जर कधी आल्या तर ते उष्ण त्या झळायांनाही ते प्रॉब्लेम येतो, ते बेणं जे आहे ते सुकतं. तर तुम्हाला जर कधी झाडाखाली टाकायचं असेल तर तुम्ही चौकून त्याला नेट लावू शकता. नेट आणि त्या नेटच्या आतून तुम्ही पराठी किंवा तुळकटीचं तुराट्या ज्या असतात ते उभं करून तुम्ही लावणं गरजेचं आहे. आणि त्या नेटवरती अधूनमधून जर कधी पाणी मारलं तर थंड जे हवा असते ते तिथं थंड हवा चालू राहते, जेणेकरून तुमच्या ज्या बेण्याला जाळा आहे त्या कमी लागतील. किंवा शक्य झालं तर तुमच्या एखाद्या पत्राचा शेड असेल किंवा तुमचं दुसरं काही आणखी थंड सावली असेल तिथं हवा खेळती राहील अशा ठिकाणी तुम्ही बियाणं स्टोअर करू शकता. बियाणं स्टोअर केल्यानंतर त्यावरती तुम्हाला जे पोते असतात ते पोतं अखंड न टाकता त्याला कापून घ्यायचं आहे. म्हणजे पोतं असं असतं त्याला कापून मोठं करायचं आहे आणि त्याला एक समान शिवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला स्प्रे पंप, आपला जो पंप आहे स्प्रे पंपाच्या साहाय्याने पाणी मारायचं आहे. पाणी पण जास्तीचं नको आहे, फक्त एक ओल राहील असं पाणी मारायचं आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना ते माहिती आहे बियाणं कसं स्टोअर करायचं, काय करायचं, पण जे नवीन शेतकरी आपण त्यांना सांगतोय की तुम्ही अशी प्रॅक्टिस जर कधी केली तर ते फायद्याचं असतं, कारण की ओल मेंटेन राहते. दोन तीन साडेतीन महिने तुम्ही बियाणं स्टोअर करू शकता जर कधी तुमची चांगली सावली असेल. फक्त पोते ओले ठेवायचे, अधूनमधून तीन चार दिवसांनी पोते जर कधी तुम्ही ओले ठेवले तर ते बघायचं आहे. आणि एक पंधरा वीस पंचवीस दिवसांनी थोडंफार बघायचं त्याच्यात काही इन्फेक्शन झालेलं आहे, काही सुकतंय का.
त्याच्यावरती तुमची नजर असणं गरजेचं आहे, जेणेकरून बेणं तुमचं सुकणार नाही आणि पुढच्या वर्षी तुम्हाला जास्तीचा प्रॉब्लेम येणार नाही. आणि जर कधी पाणी तुम्ही व्यवस्थित ठेवलं, त्याला ते स्पाउटिंग जे डोळे असतात तेही चांगले निघतात. तुम्हाला लागवड कशी करायची त्या हिशोबाने तुम्ही पाण्याचं शेड्यूल मागं पुढं करू शकता. शेतकरी मित्रांनो, भरपूरशा ठिकाणी आता खोडवे ठेवायचे शेतकऱ्यांना, तर खोडवे ठेवताना आता विचारता शेतकरी की आता काही दिलं गेलं पाहिजेत का, तर आता तुम्हाला मार्चचा पूर्ण महिना काही द्यायचं नाही आहे, कारण की आता हे सुप्त अवस्थेमध्ये गेलेलं आहे. पण एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून तुम्ही त्याला ट्रीटमेंट चालू करू शकता. त्याबद्दलही आपण खोडवा प्लॉटची कशी काळजी घेणार आहोत त्याबद्दलही एक सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलला देऊच. पण जर कधी तुम्हाला खोडवा ठेवायचा असेल तर तुम्हाला पाणी महत्त्वाचं आहे. आता हा जो बेड बघता माझ्यासोबत, तर आता इथं जर कधी बघितलं तुम्ही तर इथंही याचा ओलावा आहे. आता हे जे रूट दिसत आहे तुम्हाला, ज्या मुळ्या दिसत आहे, या साईडलाही मुळ्या आहेत. शेतकरी काय करताय, फक्त एवढा बेल्ट वल्ला करण्याचा प्रयत्न करताय. खाली कोल्ड राहतं, भरपूरशा ठिकाणी कोल्ड आहे. आता माझ्यासोबत बघू शकता, इथं जर कधी बघितलं तुम्ही, इथं एकदम अशी ओल मेंटेन आहे. ओल मेंटेन म्हणजे कसं, असं चिकट तुमचं निघाला पाहिजे, गारा, थोडं गारा टाईप मॉइश्चर त्याच्यात चांगलं पाहिजे. एकदम जर कधी भेगा पडत असेल तर मग ते तुम्ही खोडव्याला ठेवू शकत नाही, कारण की तुमची जी अद्रक आहे ती सुकून खराब होईल आणि तुमचं जो उत्पन्न आहे ते जास्तीचं बसण्याचं कारण तिथं असू शकतं. कारण की भरपूरशा ठिकाणी डिसेंबर जानेवारीमध्ये जे प्लॉट काढलेले असतात आणि मार्च एप्रिलमध्ये जे काढलेले असतात वीस पंचवीस दहा टक्के, काही काही ठिकाणी पंधरा टक्के, काही ठिकाणी पाच टक्के पाण्याच्या कमी जादानुसार नुकसानीची पातळी होते. त्यामुळे तुमच्याकडे पाणी असेल तरच खोडवा ठेवा. आणि खोडवा ठेवताना फक्त लक्षात ठेवायचं की तुमचा जो प्लॉट आहे तो रोडवरती असायला पाहिजे, जेणेकरून तुम्ही कधीही प्लॉट तेजीमध्ये येत असते. अद्रकीच्या याच्यामध्ये इतिहास आहे की तुम्ही हजार रुपये ज्या वर्षी अद्रक विकलेली, पण मेच्या शेवटी आणि जूनच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये ज्यावेळेस शेतकरी पेरणीच्या कामामध्ये गुंतलेला असतो, शेती मशागतीच्या कामामध्ये लागलेला असतो, मेचा शेवटचा आठवडा आणि जूनचे एक दोन आठवडे, त्यावेळेस भाव नक्कीच दोन हजार दीड हजाराने प्लस झालेले आहे. कितीही भाव कमी असला त्या काळात भाव प्लस झालेला आहे. पण अशा वेळेस आपल्याला माल काढण्यासाठी ते रोड तिथं आहे का, तिथं आपलं इझिली जे व्यापाऱ्याला आपण माल देणार त्यांचे ट्रॅक्टर वगैरे जाता का, हेही तुम्ही शहानिशा करून तोच प्लॉट ठेवणं गरजेचं आहे. नसन ठेवायचं तुम्ही दुसराही प्लॉट जर कधी ठेवत असाल तर खोडवा प्लॉट जो आहे तर भरपूरशा ठिकाणी एप्रिलमध्ये ट्रीटमेंट चालू केल्यानंतर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यातही माल डबल झालेला आहे. म्हणजे नवा जोडा माल निघाला तेवढा जुना माल निघलेला आहे. ते तुम्ही कसं नियोजन करायचं आहे ते आम्ही सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज जे बाजारभावाची चर्चा चालू आहे आमच्याकडे, आज बाजारभाव आमच्याकडे बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस पर्यंत असे सौदे झालेले. भरपूरशा ठिकाणी काय होतंय, आतापासूनच काही व्यापारी लोक जे बेण्यालाही प्लॉट देत आहेत. तुमच्याकडे काही चांगल्या क्वालिटीचा बेण्याचा प्लॉट असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्लॉटचा फोटो नंबर टाकू शकता, जेणेकरून तुम्हाला जर कधी कोणी बियाणं तो तुमच्याकडून घ्यायचं असेल तर ते तुम्हाला डायरेक्ट कॉल करतील, तुमची फसगत होणार नाही. या शेतकरी टू शेतकरी कॉन्टॅक्ट झाला तर तुम्हाला नक्कीच त्याचा दोन पैशांनी फायदा होईल. बियाण्याचे भाव काय झालेले आणखी फिक्स झाले नाही, पण एक दोन चार दिवसात बियाण्याचेही भाव फिक्स होतील. बियाण्यावरती काय प्लॉट जातील तर तेही आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.